आहो गजऱ्यामध्ये गजरा, गजऱ्यामध्ये गजरा, फुलाचा गजरा. महाराज महापूजेला सुद्धा या फुलाचा गजरा म्हणजे गजऱ्यामध्ये गजरा आणि फुलाचा गजरा महापूजेला पाहून पाहून या, करीतो मानाचा मुजरा.
या ठिकाणी या केस नसले तरी गजऱ्यासाठी म्हणून, परंतु माणसाला सौंदर्य त्याच्या दिसण्यावरून नसतं, त्याच्या गुणांवरून असतं. म्हणून या गजऱ्यावरती खुश होऊन माझ्याकडून एकावन्न रुपये, आमचे दत्ता सावकार पारखे यांच्याकडनं एकावन्न रुपये, बंडू महाराज गर्जे परळीकर यांच्याकडून एकावन्न रुपये, महादेवजी हिंगमेरे यांच्याकडून एकवीस रुपये, आराध्या देवराज बगाडे यांच्याकडून एकावन्न रुपये, आबाजी गणपती पाटील जाधव यांच्याकडून एकावन्न रुपये, तसेच चक्रधर जाधव आणि श्रीराम पाटील जाधव या बंधूंकडून एकावन्न रुपये अशी या गजऱ्यासाठी खास करून भेट आपल्याला आलेली आहे.
तो चान्स आहे आपल्याला. करावं लागेल की तुमची सोय एकच चान्स लागला होता.
भेटीबद्दल धन्यवाद. आणि सर्व आता तर गजरा सुरू झालाय,
ऐका बंधूनो,
बघावं, ऐकावं आणि ऐकतच राहावं असा सुंदर हा कानाचं डोळ्याचं पारणं फिटावं एवढा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आता पदाला सुरुवात झालेली आहे, म्हणून आपण आपला प्रतिसाद असंच या भजनी मंडळींना द्यावा, ते आपल्याला रात्रभर एकापेक्षा एक सरस असे सुंदर
ऐका बंधूनो,
पद आपल्या समोर सादर करतील.
वाघमारे मनोहर हनुमुक्काम डोंगरगाव यांच्याकडून सुद्धा एकशे वीस रुपयाची भेट आली आहे. आणि या भेटीबद्दल माझ्या भजनी मंडळाच्या वतीने त्यांचे अत्यंत आभार आहे. त्यांचे गजऱ्यामध्ये गजरा हरबलकर, अहो गजऱ्यामध्ये गजरा फुलाचा गजरा, महापूजेला पाहून या माझ्या मानाचा मुजरा, महापूजेला पाहून या माझ्या मानाचा मुजरा.
आणि या महापूजेला काय काय लागते? वाटी सुपारी अहो गजऱ्यामध्ये गजरा आणि फुलाचा गजरा, महापूजेला पाहून या करीतो मानाचा मुजरा, महापूजेला पाहून या करीतो मानाचा मुजरा. अन गजर करूया अहो गजऱ्यामध्ये गजरा, फुलाचा गजरा, महापूजेला पाहून या. ऐका बंधूंनो, ऐका बंधूंनो, मनोहर वाघमारे हल मुक्काम डोंगरगाव यांच्याकडून सुद्धा एकवीस रुपयाची भेट दिल्याबद्दल धन्यवाद.
वाघमारे खाली बसा, आता भेट पोहोचली तुमची, खाली बसा. वाघमारे खाली बसा.
गजऱ्यामध्ये गजरा, अहो फुलाचा गजरा, महापूजेला पाहून या. बळी गुरुचा मी हो बालक, संत जनाचा सदा सेवक, अहो गजऱ्यामध्ये गजरा आणि फुलाचा गजरा, महापूजेला पाहून या.
वा, खूप छान. मंगल संगीत झाला असेल तर दाताळ्याला संधी द्यावी.